सिंगापूरच्या changi airport ला टायगर मावी विकला जातो आहे. हे चायनीज लोकांना आहे ना, हे बाम, बाम तेल हे सगळं भरपूर आवडतं. आवडतं म्हणजे ते शॉपिंग करायला ते सोबतच ठेवतात. माझ्याकडे एक पण लिक्विड आहे, तुम्हाला दाखवतो, इथे असेल कदाचित ते. अशा प्रकारचं काइंड ऑफ लिक्विड आहे. ते लावलं ना त्याचं विक्ससारखं स्मेल येतं आणि खरंच चांगलं अजून आहे ठेवलेली. फार्मसी बघा काय काय गोष्टी आहेत बामच्या. काय सिंगापूर बघा, ह्या सगळ्या टॅबलेट्स आहेत ना, मल्टीव्हिटॅमिन वगैरे, ह्या ऑस्ट्रेलियन ब्रँड आहे स्विसचं. हे इतकं एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजे आता ही तुम्हाला ऑस्ट्रेलियाच्या स्टोअरमध्ये 55ला भेटते आणि ही 17ला भेटते जर तुम्ही 3 घेतलात तर. आणि एअरपोर्टलाच विकतात आहे 54ला आणि विकतात आहे 87ला, म्हणजे किती महाग आहे बघा. आणि ह्याच आपल्या इंडियामध्ये ॲमेझॉनवरून वगैरे घेतलात ना तर ही I think 2000 रुपयाला पडते. पण ही बेस्ट आहे, ही मी ट्राय केलं आहे. म्हणजे तुम्ही तब्येत चांगली राहते, सर्दी खोकला ताप हे सगळ्या गोष्टी होणार नाहीत. ओके, आणि आफ्टर 35च्या नंतर ही सप्लिमेंट गरजेचंच आहे, कारण तुम्ही प्रत्येक हेल्दीच जेवता असं नाही आहे ना. भरपूर महाग आहे इकडे सिंगापूर. सिंगापूर पण महाग होता, मलेशिया पण महाग आहे, इवन हाँगकाँग तर महागच आहेच म्हणा. त्यातल्या त्यात एशियामध्ये इंडिया आणि थायलंड बेस्ट आहे. ब्ल्यू लेबलमध्ये सर्वात महाग 580 आणि ह्याचा स्मॉलवाला, स्मॉल म्हणजे तो एक्सक्लुझिव्ह आहे, आणि हा आहे ब्ल्यू लेबल 282ला आहे. स्वस्त आहे. सन्स 12 12 आणि 7 18 15,000मध्ये भेटतो आहे, 15-16 हजार रुपयामध्ये भेटतो आहे ब्ल्यू लेबल. बाकी त्याचे एडिशन वेगवेगळे. 429. सर्वात महागडा कुठे आहे ते बघूया आता मग. हे बघा, गोल्ड लेबल तर स्वस्त 86 फक्त डॉलर, म्हणजे ही माझ्या मते 4000ला पडेल. ग्रीनफील्ड ही पण स्वस्त आहे, 75. स्वस्त स्वस्त आहे म्हणजे महाग आहे, पण जितके ट्रॅव्हलिंग केलं ना त्याच्यानुसार. जिओ स्टिकर 58.
ओहो, 730 हेनेसी. ही बघा, ही सर्वात महाग आहे, 1705, म्हणजे ऑलमोस्ट 1 लाखामध्ये जाईल ही. हा, 1 लाखामध्ये जाईल. 1 लाखाची दारू, ती पण ड्युटी फ्रीमध्ये. हे दुबईला स्वस्त आहेत. अजमानला गेलात ना तुम्ही तर हे स्वस्त भेटते. हे बघा, इथे स्क्रीन नाही आहे, हे नॉर्मल. आता हे बंद होईल ना तेव्हा बघा, तुम्हाला असं वाटणारच नाही की इथे स्क्रीन होती. आणि हे काय आहे माहीत आहे? तर हे मी का व्हिडिओ एडिट करत बसलो आहे. ट्रेन लेट आहे, ट्रेन म्हणतो, फ्लाईट आहे बघा. HERITAGE ZONE आहे. शॉप हाऊस कशा पद्धतीने होते ना, बदलत गेले. 1880मध्ये, त्याच्यानंतर 1910, त्याच्यानंतर 1920, 1936. ओके, तर त्याचा सगळा देखावा दाखवलेला आहे. आता बघा, खाली खाली मगाचे जर व्हिडिओ तुम्ही पॉज करून मागे बघितला तर तुम्हाला असं वाटेल हे रिअल आहे खालचा, पण ते स्क्रीनवाले आहेत. वाव, ते बघा, खालचे खालचे बदलले, बघितलं? एकदम 3D वाटतंय. <laughs> हे सिंगापुर टरमीनल 4 मध्ये आहे, changi airport मध्ये. वाव, अशा पद्धतीने एक पुन्हा आला. आता ओळखून दाखवा याच्यातलं कुठलं खोटं आहे. <laughs> खिडकी बंद करताना बघा, हे बघा. हा, वा, अप्रतिम. एकदम ब्रुसलीच्या आणि जॅकी चॅनच्या पिक्चरची आठवण आली ना. आता कॉपीराईट येईल का मला माहिती नाही आहे यूट्यूबला टाकल्यानंतर, पण हे बघा पंजाबी कॅरेक्टर. <laughs> कारण इकडे सुद्धा सिंगापूरमध्ये सुद्धा ब्रिटिश होते आणि ब्रिटिशांनी स्लेव आणलेलं, कारण सिंगापूर हा एक हब होता. मलेशियापासून वेगळा झाल्याच्या नंतर मग एक स्वतंत्र कंट्री झाली. आणि आज बघा मलेशिया 18 रिंगिट आहे, एक म्हणजे एक रिंगिट इंडियामध्ये 18 होतात आणि एक सिंगापूर डॉलर इंडियामध्ये 61 रुपये होतात. म्हणजे ते दाखवतात बघा, सगळे ट्रेडिशन एकत्र प्रेमाने नांदतात. तिकडे त्यांनी पंजाबी पण दाखवलं आहे. हे इकडचं आहे ना, हे मलाय आहे, चायनीजसुद्धा आहेत. हे चायनीज आहे आणि हे माझ्या मते इंटर मॅरेज असेल, बाहेरून येऊन नंतर सुद्धा. वाव. आणि हे ट्री आहे, तुम्ही साऊथ कोरियामध्ये वगैरे बघितलं असेल, इव्हन व्हिएतनामच्या मूवी याच्यामध्ये पण बघितलं असेल. वाव. आता बंद होईल तेव्हा बघा, ओळखून दाखवा <laughs> कुठलं नकली होतं.
अप्रतिम कलाकृती. हे इंग्लिश टॉयलेट पद्धतीने आहे, सगळं ॲटोमॅटिक आहे. हे याचं रिमोट आहे. तुम्हाला पाणी कुठे पाहिजे, ड्रायर करायचं तर ड्रायर पण होतं, स्टॉप करायला स्टॉप होते. आणि फ्लश केल्याच्या नंतर कसं बाहेर येतं ते बघा, पूर्ण पाईप आहे, रॉड तिथे खाली तो येणार. हे कशासाठी तर इथून हे काढल्याच्या नंतर हे साफ करायचं असेल तर, आणि हे ॲटोमॅटिक बंद होणार. म्हणजे मी बाहेर गेलं आहे बघा, गेलं बंद झालं. आता जर मी असं इथे आलो दरवाजा उघडून पुन्हा, तर ते ॲटोमॅटिक वरती ओपन होणार. जेस्टारने ट्रॅव्हलिंग करतो आहे, इंडिगो सारखीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तमिळ आहेत. <laughs> बघा ती वरती ठेवलं एक इथे आणि हे ड्युटी फ्री इकडे.